समाजाने आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत ही भावना बाळगा आम्हाला सहानुभूती नको तर आमचा हक्क हवा आहे असं प्रतिपादन तृतीय हक्कासाठी लढणाऱ्या श्री गौरी सावंत यांनी केलंय त्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमात बोलत होत्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल ब्रिजगोपाल तोशणीवाल ॲडव्होकेट मनोज सारडा प्रताप देशमुख प्रिया देशमुख सुरेखा टाले वैभव वट्टमवार डॉक्टर देवराव कराळे डॉक्टर रविकिरण सांडगे चांडगे पत्रकार विजय चोरडिया रत्नादीप कळमकर किशोर देशपांडे हरीश मुंदडा धरमचंद अच्छा रमेश दरगड डॉक्टर विवेक थिटे ॲडव्होकेट गोपाळ रोकडे सखाराम चिद्रवार अरुण शहाणे सुधीर शहाणे देवेंद्र भुरे सत्यनारायण शर्मा जसपाल राऊरी पवन महेरिया गोविंद थिटे सुनील तोष्णीवाल आदी मान्यवर उपस्थित होते पुढे बोलताना श्री गौरी सावंत म्हणाले की तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनबाबत राज्य आणि केंद्र सरकार काहीच करत नाही राज्य सरकारनं ना सेक्स वर्कर महिलांना आत्मनिर्भर केलं पाहिजे त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ठोस पावले उचलायला पाहिजे मुलं मुलं असतात ती कुणाचीही असो त्यात त्यांचा काय दोष ज्या महिला एकल पालक आहेत त्यांच्या विकासासाठी राज्य सरकारनं पावलं उचलणं गरजेचं आहे या महिलांना बाळंतपणासाठी नवऱ्याचं नाव नसल्यानं अनंत अडचणींचा सामना करावा लागतो माझ्यासारख्यानं किती टाळ्या वाजवायच्या आणि किती याचना करायच्या पण मी मागे हटणार नाही घेतलेला वसा मी पूर्ण करणारच जाता जाता मी काय घेऊन जाणार आहे आयुष्य ज्याला कळलंय तो मदत करतो मी एकटी या संस्थेची मालक नाही दुसरी फळी मी तयार करते आहे मी नसेल तर अनाथ तृतीयपंथी मुलं रस्त्यावर पडता कामा नये एकीकडे तृतीय पंथीयांचे सक्षमीकरणाचं काम सुरू आहे आता मी झाड लावलं आहे त्याचा वटवृक्ष व्हायला अजून अवकाश आहे खर तर अशा घराची आवश्यकताच नको पण नाईलाज आहे मला समाजापासून दूर नाही जायचं ही, ही सुरुवात आहे समाजानं सगळ्यांना सा सामावून घ्यावं हीच इच्छा आहे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मो या शेख यांनी केलं तर आभार संघाचे अध्यक्ष शेख शकील यांनी मानले या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले तसेच या कार्यक्रमात शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर निहाल अहमद एम ए मजीद यांचा विशेष सत्कार करण्यात आला तर बोरीचे पत्रकार गजानन चौधरी यांची योग संघटनेच्या राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला